मुंबई-आग्रा महामार्गावरील कसारा घाटात 'the burning कार'चा थरार. जुना कसारा घाट चढून आल्यानंतर टोपबावडी जवळ महिंद्रा XUV car MH 04 HF 3641 ही मुंबईकडून नाशिकच्या दिशेने येत असताना कारने अचानक पेट घेतला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. सुदैवाने कार चालकाने प्रसंगावधान राहत वाहन रस्त्याच्या बाजूला उभे करून वाहनातील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठी जीवितहानी टळली. मुंबई-आग्रा महामार्गावर कसारा घाटात वाहनाला अचानक आग लागल्याने चारचाकी वाहन आगीत जळून भस्मसात झाले. या घटनेमुळे मुंबई-आग्रा महामार्गावरील वाहतूक आगीमुळे एक तास ठप्प झाली होती. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून जुना कसारा घाटातील वाहतूक बंद करून नवीन घाटातून वळविण्यात आली. वाहनांना आग लागल्याच्या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांच्या घोटी केंद्रातील पथकासह रूट पेट्रोलिंगची टीम, इगतपुरी नगरपरिषदेचे अग्निशमन दलाचे पथक, टोल नाका अग्निशमन दलाचे पथक, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे अग्निशमन दलाचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. तिन्ही पथकाने मिळून आग आटोक्यात आणली. पुन्हा जुन्या कसारा घाटातून पुन्हा वाहतूक सुरू करण्यात आली.